नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आपण काढणार आहोत महाशिवरात्रीसाठी 4 ते 4 ठिपक्यांची सुंदरशी रांगोळी. तर इथे मी ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. तर अगोदर आपण इथे 2 ठिपक्यांना असा गोल करून घेऊ. आपण शिवलिंग आणि माता पार्वतीची रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी ना इथे मी अशा प्रकारे हे जोडून घेतले. इथे जुडा काढून घेतला आणि त्याला व्यवस्थित आकार देऊन घेतला. त्यानंतर आपण या जुड्यापासून या ठिपक्याला जोडून घेऊ. त्यानंतर इकडे पण जोडून घेऊ आणि आता या 3 ठिपक्यांना आपण असं जोडून घेऊ आणि इकडून पण आपण या ठिपक्यांना अशी जोडून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन ब्लाऊजचा गळा काढून घेऊ. त्याला असा व्यवस्थित गोल आकार देऊन घेऊ. इकडे आपण या ठिपक्याला अशी जोडून घेऊ आणि अशी तिरपी रेष ओढून, त्यानंतर आणखीन एक रेष अशी ओढून घेऊ आणि त्याला अशी तिरपी जोडून घेऊ. आता हा ठिपका उरला आहे तर आपण याला अशा प्रकारे जोडून घेऊ. आता आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी ना आपण या बाजूला ही रेष इकडे करू आणि ही या बाजूला. आणि अशा प्रकारे आपण जोडून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन अशी रेष ओढून घेऊ, डबल रेष ओढू आणि इकडे पण आपण डबल रेष ओढू. इथे आपण या ठिपक्याला घेऊन असं गोल जोडून घेऊ. आता आपण तळहात काढून घेऊ. आता आपण इथे शिवलिंग काढणार आहोत. त्यासाठी ना मी इथे अशी एक रेष काढून घेते आणि अशी जोडून घेते. आणखीन मध्ये इकडे अशी सरळ रेष काढून घेते आणि अशी तिरपी काढून घेते.
आणि ही अशी जोडून घेते. अशा प्रकारे शिवलिंग काढलं आहे. इथे हातात आपण बेलाचं पान काढून घेऊ. इथे आपण दिवे काढून घेऊ. इथे आपण महाशिवरात्री लिहून घेऊ. इथे एक फूल काढून घेऊ. इथे बेलाचं पान काढून घेऊ. केसांना आपण काळा रंग भरून घेऊ. ब्लाऊजला लाल रंग देऊ. इथे पिवळा रंग देऊ. इकडे पण थोडासा ऑरेंज. साडीत आपण पांढरा रंग भरून घेऊ. साडीच्या काठाला लाल रंग लावून घेऊ. लाल रंग भरून घेऊ काठाला. इथे आपण स्किन रंग टाकून घेऊ.
ब्लाऊजला पिवळ्या रंगाची अशी रेष ओढून घेऊ. बारीक बारीक. लांब वेणी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी असा आकार काढून घेते वेणीचा. त्यात आपण काळा रंग भरून घेऊ. रंगाचा टिपका ठेवू. त्यानंतर त्याला बोटाने असं गोल करून घेऊ. त्यात हिरवा रंग देऊ आणि आजूबाजूने पिवळे ठिपके ठेवू. आता इथे आपण असा गोल काढून घेऊ पांढऱ्या रेषेने. आणि अशा आपण पांढऱ्या रेषा काढून घेऊ. इथे खाली पिवळे ठिपके ठेवू. त्याला बोटाने असं गोल करून घेऊ. त्यात लाल रंग भरून घेऊ. आणि आजूबाजूला बारीक पांढरे ठिपके ठेवू. इथे पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवू पदराच्या खाली.
त्याला बोटाने असं गोल करून घेऊ आणि आपण इथे लाल रंगाचे ठिपके ठेवू पिवळ्या रंगाच्या खाली. त्याला काडीने आपण असा आकार देऊन घेऊ, गोंडे काढून घेऊ साडीच्या पदराचे. इथे आपण काळा रंग देऊन घेऊ शिवलिंगला. इथे आपण पिवळ्या 3 रेषा काढून घेऊ. आणि लाल रंगाचा ठिपका ठेवून घेऊ, अशी उभी रेष काढून घेऊ, बांगड्या काढून घेऊ. त्यात आपण बारीक बारीक ठिपके ठेवू पांढरे. रंग देऊन घेऊ. मेहंदीसाठी याला गोल करून घेऊ. त्याच्या पानाला आपण हिरवा रंग देऊन घेऊ. थोडासा लाल, यात आपण लाल रंग टाकून घेऊ.
तर अशा प्रकारे आपण 4 ते 4 ठिपक्यांपासून सुंदरशी महाशिवरात्री रांगोळी काढलेली आहे, माता पार्वती आणि शिवलिंग रांगोळी. तर माता पार्वती हातात छान बेल घेतलेला आहे आणि अशी सुंदरशी शिवलिंग काढलेली आहे आपण. तर तुम्ही पण देवासमोर महाशिवरात्रीला ही रांगोळी काढा, अगदी कमी जागेत आणि दिसायला अतिशय सुंदर आकर्षक अशी ही रांगोळी आहे, माता पार्वती आणि शिवलिंग रांगोळी. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.